Amravati त बच्चू कडू यांनी काँग्रेस खासदार Balwant Wankhede यांना बॅनर लावून शुभेच्छा दिल्यात. लोकसभेत नवनीत राणा आणि Balwant Wankhede यांच्या विरोधात प्रहारनं उमेदवार दिला होता. यात वानखेडेंचा विजय झालाय. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी बच्चू कडूंनी मोठा बॅनर लावलाय. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. तर याच बॅनरचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळ यांनी.
Amravati लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि Amravati मध्ये जर पाहिलं तर Balwant Wankhede काँग्रेसचे हे निवडून आलेले आहे. मात्र Balwant Wankhede यांच्या निवडणुकीनंतर आता आमदार बच्चू कडू यांचं एक बॅनर जे आहे ते मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेलं आहे. बच्चू कडू यांनी त्यांच्या विरोधात जो आहे तो आपला प्रहारचा उमेदवार दिलेला होता. मात्र आता जर पाहिलं तर आता बच्चू कडू यांनी चक्क बॅनर लावून Balwant Wankhede यांना जे आहे त्या शुभेच्छा दिलेल्या आहे. आपण इथे पाहू शकतो जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मुख्य प्रवेशद्वारावर आमदार बच्चू कडू यांनी जे आहे ते एक भलं मोठं बॅनर लावलेलं आहे. Balwant Wankhede जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहे आणि आमदार बच्चू कडू हे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे जे आहेत ते अध्यक्ष आहेत आणि अभिजित पाटील जे आहेत ते उपाध्यक्ष आहे. Amravati शहरातील हे बॅनर सध्या मोठा चर्चेचा विषय ठरल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, स्वामी अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, Amravati.